नमस्कार मित्रांनो, <clears throat> माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे वीस दहा दोन हजार पंचवीस. तर आज आपले ज्येष्ठ ज्येष्ठ अभिनेते आसरानी यांचं निधन पण झालेलं आहे. खूप खूप कॉमेडी असे काम करायचे ते. आणि उद्या दिवाळी पण आहे, तर सगळ्यांना माझ्या माझ्या माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त काम करायचे पिक्चरमध्ये, खूप खूप छान छान काम करायचे. म्हणजे शोले झाले, खूप खूप म्हणजे त्यांचे जुने जुने पिक्चर पण खूप असायचे. तर आसरानी यांचं आज आज निधन झालं वाटतं. तर टी व्हीमध्ये दिलेलं आहे ते, थांबा थोडंसं दाखवतो मला. हे बघा, आसरानी यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांना माझ्याकडून श्रद्धांजली. तर उद्या उद्या आहे दिवाळी. आज सगळे लोक फटाके पण फोडायला लागलेले आहेत. आमच्या इथं फटाक्यांचा आणि रात्रीची किती वाजले माहिती आहे का? घड्याळ थोडं पुढं पण येते. आठ वाजून चाळीस मिनटं आठ वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. आणि आमच्या ताईचे जे दुकान आहे त्याच्यामध्ये ते कंदील वगैरे लावलेले आहेत दिवाळीचे. ते कंदिलाचा मी व्हिडिओ आज बनवलेला आहे, तर तुम्हाला मी ते व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांना पण दाखवा. त्यामुळे माझ्या दाढी पण पिकली आहे बघा. तर thank you. हे बघा दिवाळीचे कंदील बघा किती रंगीबेरंगी दिसतात. आमचा राहुल आहे भाचा माझा, तर तो स्वतः कंदील बनवतो. तर त्याने हे कंदील बनवलेले आहे. बघा किती छान दिसतात. लहान मोठे वेगवेगळे डिझाईन वगैरे सगळे तो बनवतो. हे बघा, हे पण कंदील त्यानेच बनवलेले आहे सगळे. ते बघा, लाल लाल रंगाचे पण आहेत, सर्व रंगाचे आहेत, सिल्वर कलरचे पण आहेत. हे सगळे दिवाळीचे त्यांनी बनवलेले आहे. तसं तो डेकोरेशन डेकोरेशन डेकोरेशनचे पण कामं घेत होतो. हे बघा, सगळे कंदील बनवलेले आहेत.
बघा किती मस्त दिसतात, एक नंबर. बाहेर फटाके पण फुटतात. हे बघा, परत परत आवाज आला. दिवाळी उद्या आहे, फटाके सगळे आज फोडायला लागले. ते बघा कसे काय कंदील बनवले सगळे वेगवेगळ्या रंगाचे, लहान मोठे वेगवेगळे डिझाईन वगैरे सगळे बनवले आहेत. ते बघा स्टार स्टार कंदील पण बनवले आहेत बघ त्या साईडला. हा, जबरदस्त, एक नंबर. हा, ते बघा उभा आहे बघा तो चॉक गुलाबी रंगाचा शर्ट घातलेला आहे तो राहुल. त्यांनी सगळे कंदील बनवलेले आहेत. त्याच्यानंतर रांगोळीचे वगैरे सगळं पावडर वगैरे असते ना, ते सगळे हे बघा इथे आहे ते. हा, हा बघा, लोक लोक येतात, कंदील घेऊन जातात. ते बघा भाव विचारतात. हा, बघा बघा कसं ते कस्टमर भाव विचारतात, काय कंदील कितीचं, ते कंदील कितीचं असं. मग तो माझा भाचा विचारतो राहुल की ह्या ह्या प्राईसला मिळतं, त्या त्या प्राईसला मिळतं असं. तेव्हा किती छान दिसतात बघा. सर्वांना माझ्यातर्फे हॅपी दिवाळी. सगळ्यांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा. Okay okay. माझे चॅनल सबस्क्राईब करून करून शेअर करा. ओके.